Satara जिल्ह्यातील मसवड तालुक्यातील शेंबडे वस्ती येथे आपल्या आईसोबत शेतात मोटार चालू करण्यासाठी गेलेल्या मुकबधीर मुलाचा मान नदी पात्राच्या बंधाऱ्यात पडून मृत्यू झाला. ही घटना काल रविवारी दुपारी 1च्या सुमारास मान नदीवरील मसवड पालिकेच्या नळपाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीजवळ घडली. हनुमंत मोहन शेंबडे, वय 18 असे मृत्यू पावलेल्या दुर्दैवी मुलाचं नाव आहे. तो सातारा येथील मुकबधीर विद्यालयात इयत्ता 10वीच्या वर्गात शिक्षण घेत होता. हनुमंत हा गणेशोत्सवाच्या सुट्टी असल्याने आपल्या गावी आला होता. दुर्दैवाने त्याची आईसुद्धा ही मुकबधीरच आहे. शेंबडे वस्ती परिसरातील नदीपलीकडे जाण्यासाठी दोरखंडाच्या साहाय्याने नदी पार करावे लागते. हनुमंत हा आपल्या आईला नदीच्या काठावर उभे करून स्वतः दोरखंडाच्या साहाय्याने शेतातील मोटार सुरू करण्यासाठी नदी पार करत होता. मात्र नदीच्या मध्यभागी गेल्यानंतर त्याच्या हातातून दोरखंड निसटला आणि तो नदीच्या पाण्यात वाहत गेला. आईच्या समोर मुलगा वाहून गेल्यानंतर मुकबधीर माऊलीला साधे ओरडताही येऊ शकले नाही. मुलगा पाण्यात वाहत गेल्याचं त्या आईनं घरी पळत जाऊन पती मोहन शेंबडे व इतरांना सांगितले. त्यानंतर मसवड पोलीस ठाण्याचे पोलीस, मसवड महापालिकेचे कर्मचारी यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्या नदीपात्रात सायंकाळ उशिरापर्यंत शोध घेतला. मात्र बुडालेल्या हनुमानचा शोध लागू शकला नाही.